नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्र आणि शेतकरी बांधवांसाठी, त्याचबरोबर तालुक्याच्या गावातील किंवा जिल्ह्याच्या गावातील जी ग्रामीण भागातील जनता आहे किंवा नागरिक आहे, तर त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने एक अतिशय चांगली अशी योजना नव्याने सुरू केलेली आहे आणि त्या योजनेबाबत आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, माहिती सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपला हा यूट्यूबच्या चॅनलचा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आता विद्यार्थी मित्रांनो, कोणती आहे योजना? तर ही योजना आहे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान. हे अभियान त्या ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये सुरू होणार आहे. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा हा महसूल विभागाचा जी आर आहे. त्याच्यामध्ये काय बाबी अंतर्भूत आहे आणि या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी कोणाकोणाला लाभ मिळणार आहे आणि कोणता लाभ मिळणार आहे हे समजून घेऊया. मित्र, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्वी महाराजस्व अभियान हे महसूल विभागामार्फत राबवण्यात येत होतं. त्याच धर्तीवर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान हे राबवण्यात येणार आहे. मित्र हो, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी मंडळ मुख्यालय असतं, म्हणजे मंडळ अधिकारी त्याचे जे प्रमुख असतात आणि त्यांच्या हाताखाली त्या ठिकाणी तलाठी कार्यरत असतात. तर प्रत्येक मंडळ मुख्यालयी वर्षातून चार वेळा हे शिबिरं त्या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. याचे जे कंट्रोलर आहेत किंवा याची जी आखणी करायची आहे तर सब डिव्हिजनल ऑफिसर किंवा उपविभागीय अधिकारी यांनी त्यांच्या हाताखालील तालुका स्तरावर तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील, तर यांनी या वर्षभराच्या चार तारखा त्या ठिकाणी ठरवायच्या आहेत आणि या चार तारखांना मंडळ मुख्यालयी त्या ठिकाणी शिबिरे आयोजित करायची आहेत. मग मित्रांनो, या शिबिराचा नेमका उद्देश काय आहे? तर शंभर दिवस गतिमान प्रशासन आणि आपत्कालीन बळकटीकरण जे आहे प्रशासनाचं, तर त्याबाबत त्या अंतर्गतच ही हे अभियान त्या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. यामध्ये तुम्हाला एकाच ठिकाणी मग त्या ठिकाणी शेतकरी बांधव असतील, विद्यार्थी असतील, पालक असतील, जनता असेल, नागरिक असतील, निराधार अपंग महिला पुरुष असतील, तर यांना त्या ठिकाणी जे सेतूचे दाखले असतात, मग उत्पन्न प्रमाणपत्र असेल, डोमॅसाईल असेल, त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र असेल, नॉन क्रिमिलियर असेल, संजय गांधी योजना किंवा विविध सामाजिक योजनांचा जो लाभ आहे, अनुदान वाटप वगैरे जे आहे, तर या सर्वांचा लाभ तुम्हाला गावात घरपोच त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे सर्वांसाठी अतिशय उपयुक्त अशी योजना आहे. मग त्या ठिकाणी शेतकरी बांधव असतील, शेतकरी बांधवांचं देखील सातबाऱ्यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल, शेतकरी बांधवांची वारस नोंद बाकी असेल, शेतकरी बांधवांचं त्या ठिकाणी बोजा चढवायचा असेल, बोजा कमी करायचा असेल, तर हे सर्व काम किंवा ही सगळी कामे त्या ठिकाणी या शिबिरामध्ये होणार आहेत. याचे जे कंट्रोलर असणार आहेत तर तालुका स्तरावर तहसीलदार असणार आहेत आणि उपविभाग स्तरावर उपविभागीय अधिकारी आणि जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी हे पूर्णपणे नियंत्रण या शिबिरांचं करणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर वाटत असेल की बरेच दिवस झाले, एक दीड महिना झालेला आहे, दोन महिने झालेले आहेत, परंतु माझा सेतूमधील असा असा डॉक्युमेंट किंवा असा असं दाखला प्रमाणपत्र मला अद्याप मिळालेलं नाही, तर त्याबाबत देखील तुम्ही संबंधित तहसीलदार यांची भेट घेऊ शकतात. जेव्हा तुमच्या गावामध्ये असं शिबिर भरवण्यात येईल तर त्यावेळेस तो लाभ तुम्हाला देण्यात येईल. बरेचसे संजय गांधी योजना मधील जे लाभार्थी असतात, बरेचसे निराधार असतात, अंध अपंग असतात, वृद्ध असतात, तर अशा लोकांना त्या ठिकाणी जे गावातील एजंट वगैरे असतात किंवा जे काही समाज सेवक म्हणून त्या ठिकाणी वावरत असतात, परंतु त्यांचा जो काही लोकांचा हेतू जो असतो तर त्या ठिकाणी अशा निराधार लोकांना असं सांगायचं की तुझे सगळे कागद दे, मी तुझं प्रकरण तहसील कार्यालयातून पास करून आणतो संजय गांधी योजनेतून, तुझा पगार चालू करून देतो महिन्याचा, आणि त्या ठिकाणी मात्र वेगळाच कार्यक्रम सुरू होतो. मग हे म्हातारे किंवा निराधार लोक जे असतात तर त्याच्यावर विसंबून, त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला दोन हजार तीन हजार असे रुपये देऊन देतात आपल्या म्हणजे प्रशासनाच्याही न कळत, आणि मग त्या ठिकाणी त्यांची फसगत होते. मग ते प्रकरण अपात्र होऊन जातं, मग हा पैसे देत नाही परत या लोकांना, आणि समजा प्रकरण पासही झालं तर हे लोक त्या ठिकाणी या आबालवृद्ध या वृद्ध लोकांकडून किंवा निराधार लोकांकडून त्यांचं पासबुकही घेता, ए टी एमही घेता, पैसे काढून आणता, त्याच्यातले काही पैसे स्वतःच्या खिशात घालता आणि उर्वरित रक्कम त्यांना देता. अशा देखील काही प्रॅक्टिसेस त्या ठिकाणी होताना दिसतात मित्रांनो. त्यामुळे ज्या लोकांना संजय गांधी योजनेचा लाभ घ्यायचा असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा आपल्या पाल्याच्या शैक्षणिक कामकाजासाठी जे काही दाखले असतात, प्रमाणपत्र असतात, तर ते जर तुम्हाला काढायचं असेल तर त्यासाठी ही योजना अतिशय उपयुक्त आहे. त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे मित्रांनो, समजा मित्र हो वर्षातून चार वेळा किंवा जास्तीत जास्त सात आठ वेळा जर तहसीलदारांनी आपल्या तालुक्यामध्ये ही शिबिरं आयोजित केली तर मंडळ मुख्यालय त्या मंडळाच्या अंतर्गत जेवढी गावं येतात तर त्या सर्व गावांसाठी प्रमाणपत्र वाटप शिबिर असेल किंवा ही संजय गांधी योजना वाट पात्र लाभार्थ्यांना आदेश वाटप असेल, त्यानंतर आता तर अनुदान जे असतं तर ते डायरेक्ट क लाभार्थ्यांच्या अकाउंटलाच पडत असतं. तर ज्या लोकांना या गोष्टी प्राप्त करून घ्यायच्या असतील, प्रमाणपत्र किंवा जे आदेश आहेत किंवा इतर विभागाचे सुद्धा शासकीय अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये त्या ठिकाणी सहभागी केले जातील आणि त्यांच्याकडील देखील जर काही अडचणी असतील तर याच्या या योजनेमधून त्या देखील तुमच्या सोडवल्या जाणार आहेत.
तर त्या ठिकाणी ते प्रकरण दाखल करून आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला या शिबिरामध्ये ही सर्व उत्पन्न दाखले, सेतूमधील जेवढे दाखले असतील, अधिवास प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर हे सर्व त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. शिबिराबाबत मी माहिती दिली आहे, कशी वाटली निश्चित सांगा, कमेंट करा, प्रश्न विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.